नमस्ते मित्रांनो. दोन निष्पाप जीव, एक बेधुंद दारूच्या नशेत असलेला अल्पवयीन तरुण, महागडी कार आणि त्या दोन निष्पाप जीवांचा गेलेला बळी आणि त्या आई बापाचा हंबरडा. मी हे बोलल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल मी काय बोलतोय. 2-3 दिवसापूर्वी एक भयानक घटना जी घडली, ज्याने सर्व पुण्याचंच नाही तर महाराष्ट्राचं मन सुन्न करून टाकलं. सुन्न करून टाकणारी ही घटना घडली. मित्रांनो, काय दोष होता त्या दोन निष्पाप जीवांचा? त्या मुलीचा काय दोष होता? त्या मुलाचा काय दोष होता? एक कुणीतरी बेवडा दारुडा, जेवढ्या शिव्या द्याव्या तेवढ्या कमी आहे त्या मुलाला. खरं आता मी अशा शिव्या देऊ शकत नाही या इथं, पण एक कुणीतरी धनाढ्य बिल्डरचा पोरगा रात्री 3-3 वाजेपर्यंत पार्ट्या करतो, दारूच्या नशेमध्ये प्रचंड दारू ढोसतो आणि त्या दारूच्या नशेमध्ये एक महागडी कार घेऊन 200च्या स्पीडने येतो. त्याला हे सुद्धा शुद्ध नसते की आपल्या पुढे आपल्यामुळे काय घडणार आहे. दोन निष्पाप जीवांना याची शिक्षा भोगावी लागते, त्यांचे जीव जातात. जी मुलगी स्वतःच्या वडिलांच्या वाढदिवसासाठी, तिच्या वडिलांचा वाढदिवस 8 दिवसांनी होता, त्यांना सरप्राईज देण्यासाठी 8 दिवसांनी जबलपूरला तिच्या गावी जाणार होती. त्या मुलीसाठी आई वडिलांना इथं येऊन ढसाढसा रडावं लागतंय, आक्रोश करावा लागतोय. याच्यापेक्षा वाईट आणि हृदय हेलावून टाकणारी घटना दुसरी काय असू शकते मित्रांनो? आणि एवढं केल्यानंतर तो जो मुलगा आहे, तो बेवडा, तो दारुडा, ड्रिंक अँड ड्राईव्ह वाला, अगरवाल बिल्डरचा मुलगा, ब्रह्मा कॉर्पोरेशनच्या मालक असलेल्या अगरवाल बिल्डरचा मुलगा 15 तासामध्ये जामीन मिळतो. कुठं घेऊन चाललोय आपण देशाला? लाज वाटते मला या कायद्याची, लाज. हे कसले कायदे हो? आज एक नवीन बातमी टीव्हीला पाहिली की तो अल्पवयीन असल्यामुळे त्याला शिक्षा होणार नाही म्हणे, की त्याला की सुधारगृहात टाकू शकतात. मग त्या दोन जीवांनी काय करायचं? ते जे बळी गेलेत, हृदयद्रावक जी घटना घडली आहे, त्यांनी काय करायचं? तो जो मुलगा आणि मुलगी ज्यांचं आयुष्य गेलं उद्ध्वस्त, त्यांच्या आई वडिलांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, त्यांनी काय करायचं? त्यांचा काय दोष याच्यामध्ये? इतका घाणेरडा कायदा आहे आपल्याकडे. म्हणजे एखादा अल्पवयीन मुलगा दारूच्या नशेत येतो, तो कोणाला तरी धडक देतो, निघून जातो, त्याला 15 तासामध्ये जामीन मिळतो. का तर तो अल्पवयीन आहे. हे तुमचे कायदे आहेत का? हे कसले कायदे आहेत? उद्या येऊन तो अजून 50 लोकांना जाऊन धडक मारेल आणि जामीन घेईल. शेम, लाज वाटते मला, लाज या कायद्यांची. शेम.
जनतेतून आवाज आला पाहिजे मित्रांनो, जनतेतून. असे जे आहेत ना बेवडे, रात्री 3-3 वाजेपर्यंत, 4-4 वाजेपर्यंत पार्ट्या करतात, धिंगाणा घालतात, पैशाचा माज असतो या बेवड्यांना, यांना त्यांच्या लायकीतच उत्तर दिलं पाहिजे. मित्रांनो, यांना योग्य ती शिक्षा झाली पाहिजे, जनतेतनं आवाज आला पाहिजे, कायदा बदलला गेला पाहिजे. माझी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना हात जोडून विनंती आहे, साहेब, दोन निष्पाप बळी गेलेत आणि इथे फक्त दोन निष्पाप बळी नाही केले, तर त्या बळींबरोबर त्या दोघांची घरं उद्ध्वस्त झाली, त्यांचे भाऊ, बहीण, आई, वडील या सर्वांना ते भोगावं लागणार आहे. त्यांचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. त्यामुळं तो जो कोण अग्रवाल बिल्डरचा मुलगा होता त्याला शिक्षा झालीच पाहिजे. साहेब, फडणवीस साहेब, तुम्ही यात कठोर कारवाई करा, कायद्यामध्ये बदल करा, पण त्यांना शिक्षा झाली पाहिजे. जे रात्री रात्री रात्रभर जे पब चालतात, अनधिकृतपणे चालतात, 3-3 4-4 पहाटे 5-5 वाजेपर्यंत चालतात, त्यांना सूट कोणाची आहे? ते कसे चालू शकतात? पुण्यामध्ये अधिकृतपणे असे पब आणि बार चालू शकतात का? त्याला काही बंधनं आहेत का? साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, अशा पबवर कारवाई करणं गरजेचं आहे. आज युवा पिढी, तरुण पिढी वायाला चालली आहे. शनिवार रविवार आले की त्यांना असं वाटतं की काय करू आणि काय नाही. दारू ढोसायची, गांजा मारायचा, नशा करायची, रस्त्यावर पडायचं. तरुण पिढी आपण कुठं घेऊन चाललेलो आहे साहेब? माझी राज्य सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर कायदा करणं गरजेचं आहे. आणि जो कोण तो बिल्डरचा पोरगा आहे, ज्यांनी हे घाणेरडं कृत्य केलेले आहे, ज्यांनी हे हृदयद्रावक मनशून्य करून टाकणारे कृत्य केले, त्याला इतकी कठोर शिक्षा झाली पाहिजे की इथून पुढे अशा अशा दारुड्या लोकांना कायमची मनात एक भीती बसली पाहिजे. त्यांना पुढे हे करताना 10 वेळा विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, हा जो कुठला कायदा आहे अल्पवयीन मुलांसाठी की त्यांना सुधारगृहात पाठवणार, यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. त्यांनी दोन जीव घेतलेत, त्याला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे, अशी मी राज्य शासनाला विनंती करतो. धन्यवाद.